कुंभ राशी अठ्ठावीस मे पासून ही तुमची आठ महत्त्वपूर्ण कामे पूर्ण होणार आहेत. तुमच्या गुरुने असा निश्चय केला आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुंभ राशीचा प्रवास नेहमीच काहीसा गोड, विलक्षण आणि नियतीच्या अकल्पित फेऱ्यांनी भरलेला असतो. दोन हजार पंचवीस हे तुमच्यासाठी नुसते एक नवीन अध्याय नाही, तर ब्रह्मदेवाने खास रेखाटलेला असा क्रम फळांचा महासागर आहे. आणि अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसपासून जे घडणार आहे ते फक्त भविष्य नव्हे, तर गुरुने घेतलेली शपथ पूर्ण करणे. या लेखात आपण पाहणार आहोत की गुरु ग्रहाच्या विशेष कृपेने अठ्ठावीस मे पासून कुंभ राशींच्या आयुष्यात कोणती आठ महत्त्व कामे पूर्ण होतील आणि तुम्ही तुमच्या नशीब कसे उजळवू शकता. ही भविष्यवाणी नाही, तर आध्यात्मिक सत्याचा आणि ब्रह्मयोगाचं अनावर आहे. पहिले कार्य, जुनी कर्म निर्बंध सुटतील, मानसिक शांतीचा प्रारंभ. काही गेल्या वर्षापासून कुंभ राशीवर साडेसातीचे अथवा अष्टम गुरुच्या दडपण होते. त्याचा परिणाम म्हणून मनावर अनामिक ओझं, अपराधीपणाची भावना आणि जुन्या कर्माची परतफेड सुरू होती. अठ्ठावीस मे पासून वृषभ राशी प्रवेश करतात. कुंभ राशींच्या चतुर्थ स्थानात येतो. याचा अर्थ घर, मन, मातृभूमी आणि आत्मिक समाधान यामध्ये गुरु स्थिरता आणणार. गुरुने शपथ घेतली आहे की जे काही चुकलं गेलं त्याची शिक्षा झाली. आता या आत्म्याला शांती मिळू द्या. परिणाम, मानसिक शांती लाभेल, रात्रीची झोप सुधारेल, जुन्या अपयशांबद्दल पश्चाताप संपुष्टात येईल, आत्मविश्वास पुन्हा जागा होईल. दुसरा कार्य घरात दुसरं कार्य घरात सुख, समाधान आणि मातृसुख प्राप्त होईल. गेल्या काही महिन्यात कुंभ राशींच्या लोकांना घरात वडीलधाऱ्यांसोबत मतभेद, भावंडाशी अंतर आणि आर्थिक कारणास्तव घर बदलण्याची वेळ आली होती. अठ्ठावीस मे पासून गुरु चतुर्थ स्थानात येस येत असल्याने घरात जास्त एरियात भरू नये. शपथ घेतली आहे की या आत्म्याला पुन्हा त्याचं घर, त्याचा आश्रय आणि मातृकृपा मिळाली पाहिजे. परिणाम, घर खरेदीचा किंवा गृह उपयोगी वस्तूंचा योग, घरगुती वातावरण शांत होईल, मातेसमवेत नातं बळकट होईल, वास्तुशांती किंवा पितृकार्य घडेल. तिसरं कार्य, व्यवसायात किंवा नोकरीत स्थैर्य, प्रगती. खूप प्रयत्न करूनही कुंभ राशीला दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये अपेक्षित नोकरी मिळाली नाही, व्यवसाय तोटा झाला किंवा परत परत कामं अडली. गुरुने शपथ घेतली आहे की हा आत्महत्या थांबवणार नाही. या कर्मयोद्धाच्या मार्गावर अडथळे मी हटवीन. परिणाम, जुन्या नोकरीत पदोन्नती, नवीन नोकरीसाठी प्रबल संधी, व्यवसायात विस्ताराचा उत्तम काळ, परदेशी प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याची संधी. चौथे कार्य, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि पितृयोग जागृत होतील. कुंभ राशींच्या लोकांना दोन हजार चोवीसमध्ये वडिलांच्या तब्येतीकडून चिंता, कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि वृद्धांच्या मनस्थितीमुळे मानसिक त्रास झाला. अठ्ठावीस मे पासून गुरुची कृपा पितृस्थानावर पडते. गुरु म्हणतो, वडिलांच्या आधारे आत्म्याला पुन्हा मिळेल आणि ज्यांनी आधार गमावला त्यांना मी स्वप्नांमधून मार्गदर्शन देईल. परिणाम, वडीलधाऱ्यांसोबत सुसंवाद, वारसा हक्क संबंधित अडथळे दूर होतील, पितृ आशीर्वाद मिळतील, आत्मा आणि प्रगल्भ होईल.
पाचवं कार्य म्हणजे वैवाहिक आयुष्यात स्थैर्य, प्रेमाने नवीन सुरुवात. कुंभ राशींचे अनेक लोकांनी दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये तुटलेले संबंध, घटस्फोट, लग्नाच्या अडथळे किंवा भावनिक किंमत अनुभवली आहे. गुरुने शपथ घेतली आहे, ज्याचे प्रेम मोडलं त्यांना पुन्हा प्रेम मिळेल, या त्यांची उजळणी आणि नवीन घरात घडवून आणेन. सहा कार्य, आर्थिक क्षेत्रात स्थैर्य, पुनर्जन्मीच्या पुण्याईचा फलभोग. दोन हजार चोवीसमध्ये कुंभ राशीने अपार श्रम करूनही आर्थिक उन्नती अनुभवली नाही. काहींना कर्जाचा भार तर काहींना अपयशाने आत्मविश्वास गमावा लागला. गुरुच्या क्षमतेत्व स्पष्टपणे सांगतो, या आत्म्याने जे पूर्वी चांगलं कर्म केलं आहे त्याचे फळ मी आता देईल. त्याच्या मार्गावर अधिक सुरक्षा मी देईल. परिणाम, जुने पैसे परत मिळतील, बचतीस अनुकूल काळ, गुंतवणुकीत यश, नवीन उत्पन्न स्तोत्र उगम पावतील. सातवं कार्य, आध्यात्मिक जागृती आणि गुरूंचं मार्गदर्शन रूपात अवतार. कुंभ राशींचा आत्मा नेहमीच शोधक असतो. तो नेहमी विचारतो, मी कोण आहे, कशासाठी आलोय. गुरु आता चतुर्थ भावात स्थिर होत आहे. हा भावनिक स्थैर्य आणि अध्यात्माचा असतो. गुरुची शपथ, या आत्म्याला मी एक नवा मार्गदर्शक रूपात भेटलो. तो ग्रंथातून, स्वप्नातून किंवा योगीजनांच्या माध्यमातून मार्गदर्शन प्राप्त करेल. परिणाम, ध्यान, साधना यामध्ये रस, गुरुकृपेने ज्ञानप्राप्ती, धार्मिक यात्रा भरपूर, आयुष्यातील कळत नसलेली गोड उकल होईल. आठवे कार्य, नीतीला नव्याने लिहिलेली संधी, स्वप्नांची पूर्तता. हे सर्व घडत असताना एक मोठा बदल होतो, तो म्हणजे आत्म्याची स्वतंत्रता. गुरु कुंभ राशीला नव्याने जग मिळा जिंकायचं बळ देतो. भरून अखेरची शपथ घेतली आहे की आत्म्याच्या हृदयाची स्वप्न आहे ते आधी आता मी प्रत्यक्षात आहे. या आत्म्याचं नशीब मी नव्यानं लिहीन. परिणाम, एखादे जुनं स्वप्न पूर्ण होईल, समाजात मानसन्मान मिळेल, मानसिक गुलामगिरीपासून मुक्ती, स्वतःच्या अस्तित्वाचं भान. गुरुचा नववा अध्याय, आत्म्याची मुक्ती. अठ्ठावीस मे पासून सुरू होणारा गुरुचा वृषभ राशीत प्रवेश हा केवळ एक ग्रह गोचर नाही, तर तो कुंभराशींच्या आत्म्याच्या मुक्तीसाठी गुरुने खाल्लेली शपथ आहे. या क्षमतेमुळे अनेक पिढ्यांची बंधने तुटतील, अनेक स्वप्न आकार होतील. हे आठ कामे फक्त भविष्यवाणी नाही, तर ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी असलेली योजना आहे. आता वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची आणि गुरूंच्या मार्गदर्शनात पुढे जाण्याची. विशेष सूचना, अठ्ठावीस मे पासून अठ्ठावीस जूनपर्यंत रोज सकाळी ओम बृहस्पते नमः हा जप एकशे आठ वेळा करा. पिवळे वस्त्र, पिवळे फळ किंवा हळदीचे दान करा. गुरुवारी आईचे आशीर्वाद घेऊन कामाला सुरुवात करा. अहंकार टाळा, गुरु नम्रतेला अधिक साथ देतो. अशा प्रकारे तुम्ही तुमचं जीवन अठ्ठावीस मे नंतर उजळ होऊ शकता. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.